नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Chetan Patil, PureCrop Biotech private limited Sangli कंप कंपनीकडून. आज आपण आपल्यासोबत आहेत अ, प्रगतशील युवा शेतकरी. आज आपण द्राक्षामध्ये का काय काय वापरलेत, कशा पद्धतीने वापरले ते जरा त्यांच्याकडे जाणून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल की काय कुठल्या स्टेजला काय वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे द्राक्षामध्ये अतोनात खर्च होत आहेत ते सगळं कमी करून क- कमी करून कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन घेता येईल. अ, आपलं नाव साहेब?
नमस्ते, माझं नाव श्रीशैल मुरग्याप्पा कळेगुद्दी, गाव कोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा mobile number double nine six zero five four one nine four three.
साहेब, सध्या बागेत माल तर भरपूर दिसतोय, तर मग अ, काय गुपित काय याचं नक्की?
माल भरपूर दिसतंय हो. ह्याच्यातनं पन्नास साठ टक्के काढून टाकले मी.
बर.
माल होतं एवढं दीडशे गड होतं एक.
ते प्रत्येक झाडाला? बर.
हा, प्रत्येक झाडाला एका काडीला पाच पाच गड जास्तच होतं.
हां हां.
मी दोन दोन ठेवून सगळे काढून टाकले. गुपित काय ती काय हे करून ठेवायचा विषय नाही.
हां.
ती A1 Garbha आहे.
A1 Garbha.
हा, ती मी तीन स्प्रे करते मी दरवर्षी.
दरवर्षी तीन स्प्रे.
हा, ते पहिलं वांज काढलं, चार चार डोळ्यावर मारलं बघा, तिथं एक स्प्रे करतो.
हं. हां. हां.
तिथनं पाच दुसरं पाच सहा पान जाते त्यावेळी एक करतो.
हां. हां.
पूर्ण शेंडा पिंचिंग केला तिथे एक, असं मी तीन स्प्रे करतो.
हो.
दुसरं काय आलतू फालतू काय मारत नाही मी.
आणि प्रमाण कसं त्याचं?
ती एकनं मारतो.
एक मिली प्रति.
हां, एक मिली एक मिलीनं मारतो आणि दुसरं दोन मिलीनं पण मारतोय दुसरा स्प्रे.
हां हां.
असं पाडी पूर्ण कडेपर्यंत आठ नऊ दहा डोळा पूर्ण पूर्ण हे झाले असते.
काडी परिपक्व व्यवस्थित होते. हो. हां.
मी सबकिनवर तीन काडी ठेवून हे करते.
हां हां.
प्रत्येक सबकिनचं खाली तीन आणि वरचं पण तीन चार डोळा असते ना, सगळं प्रत्येकाला दोन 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 बंच असते.
हं. हां. हां.
मी ह्याच्यातलं पाहिजे तेवढं पन्नास चाळीस पंचेचाळीस एवढं ठेवतो, राहिलं सगळी काढून टाकतो. दुसरं
अ, म्हणजे आता माल पडताना प्रत्येकाला किती व- अ, किती गड पडले होते?
एक काडीला पाच सहा लय पडलो.
बरं.
मी दोन ठेवून घेतलं, काढून टाकले सगळे.
हं. बरं बरं.
फक्त एकशे झाडाला एक एकशे वीस सरास, एकशे वीस ते दीडशे एवढं फिक्सच होतं सगळे.
हं. अ, एवढं मटेरियल काढून पण तरी पण भरपूर म- माल लोड.
हां हां, माल लोड म्हणजे मी चाळीसच ते पंचेचाळीस पन्नास ठेवून घेतले, तरी पण माल पडायला काय टेन्शनच नाही.
हं.
दुसरं काय मला टेन्शनच नाही, तसलं असलं मारा तसं मारा हे होण्यासाठी.
हां. हं.
ते A1 Garbha तेवढं मारलं तर माझं एक
म्हणजे मार्केटमध्ये एवढे प्रोडक्ट्स आहेत तरी पण तुमचा विश्वास A1 गर्भावरतीच आहे.
हम्म. हे A1 Garbha सोडतच नाही आम्ही.
हां हां.
द्राक्षे कधीपर्यंत असते, मी कधी किती दिवसापर्यंत औषध मारणार आहे ना, ते तेच मारणार.
हां. तो पण तेच. हां. हं. किती वर्ष झाले वापरता A1 Garbha आता?
आता एक पाच वर्ष तर झाले.
बरं बरं.
हम्म, ही पाच उभी मला रिझल्ट एकदम बेस्ट वाटले, तीच मारणार पुढं पण.
चांगलं. हां, बरोबर आहे. एकदा रिझल्ट आवडला तर मग तेच कंटिन्यू केलं.
नाही, रिझल्ट बिन बिंदास रिझल्ट आहे, काय टेन्शनच नाही.
हं.
उगाच इकडं तिकडं जावा मार्केटमध्ये शंभर आणा मारा, ते काय काम करते आम्ही बघितलं नाही.
हो.
आता चार पाच वर्ष झाले हे बघायला लागले ना आम्ही, विश्वास आहे, एकदम भारी रिझल्ट आहे.
हां, विश्वास हां. बरोबर. चांगलं.
अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.